नर्मदे हर. सकाळची पावणे आठ वाजलेले आहेत. सूर्य उगवला आहे, पण धुके काही कमी झालेले नाहीत. आणि या धुक्यात आठ वाजल्या सहा वाजल्यापासून प्रवास चालू आहे. हे पहा धुकं, फार धुकं आणि थंडी. सूर्य उगवलाय, थंडी कमी व्हायना, धुकं कमी व्हायना. अशा धुक्यात परिक्रमा अशी चालत आहेत. आणि पगदंडी रस्ता, <clears throat> साईडनी जंगल, अशा ह्या परिक्रमेच्या रस्त्याने परिक्रमावासी चालत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आज परिक्रमेचा अडुसष्टावा दिवस. हे मध्य प्रदेशमध्ये प्रवास करत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.